बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये निक्की आणि वर्षाताईंमध्ये होणार आहे जोरदार वाद आणि या वादादरम्यानच निक्कीने केलेला आहे वर्षाताईंचा अपमान, त्यांना उलटसुलट बोललेली आहे. नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की आणि वर्षाताईंमध्ये जोरदार भांडण झालेलं दिसून येत आहे आणि निक्की वर्षाताईंना पुन्हा एकदा उलटसुलट उत्तरं देत बोललेली आहे. नक्की काय आहे या दोघींच्या भांडणाचं कारण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की वर्षाताईंना किचनमध्येच बडबड करत असते. निक्की असं वर्षाताईंना म्हणते की लोकांना खायला इथं अन्न मिळत नाही आणि या कचऱ्यामध्ये भाज्या टाकत आहेत. यावरती वर्षाताई तिला असं म्हणाले की मला ती भाजी खराब वाटली म्हणून मी ती कचऱ्यामध्ये फेकली. निक्कीची वर्षाताईंवर अखंड बडबड चालूच होती आणि निक्की वर्षाताईंना असं देखील म्हणाली की तुम्ही किती घाणेरडा आहात, तुमचा नेचर किती घाणेरडा आहे. त्यावर वर्षाताई निक्कीला असं म्हणतात की नुसती बडबड करून काहीही होत नाही, काहीही सिद्ध होणार नाही तुझ्या या वायफळ बडबडीने. यावरती निक्की वर्षाताईंना असं म्हणते की चला मग निघा बाहेर. कदाचित निक्कीच्या या ओव्हर कॉन्फिडन्समुळं निक्की घराबाहेर जाऊ शकते. तुम्हाला या दोघींच्या वादावरती कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे, काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर किचनमधील खराब झालेल्या भाज्यांमुळे या दोघींमध्ये वाद झालेला आपल्याला दिसून येतं. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार या दोघींची भांडणे भाज्यांमुळेच झालेली आहे. तर तुम्हाला या दोघींबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि बिग बॉस मराठीतील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.